नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, हे पहा, हे छोटेसे फ्लावरचे हेअर क्लिप कसे करायचे ते. हे मी असे हेअर क्लिप बनवलेले आहेत. हे लहान मुलींसाठी किंवा आपण मोठेसुद्धा हेअर क्लिप यूज करू शकतो. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी ही पिंक कलरची लोकर घेतले. मॅजिक रिंग घ्यायची आहे आपल्याला. मॅजिक रिंग घेतल्यानंतर त्यातमध्ये सुरुवातीला आपल्याला आधी एक साखळी करून घ्यायची. एक आधी इथे साखळी करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एकूण 5 सिंगल क्रोशेट घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि 1 5. आता तुम्हाला जर 6 पाकळ्यांचं करायचं असेल तर तुम्ही इथे 6 सिंगल क्रोशेट घ्यायचे. मी 5च पाकळ्यांचं करते, त्याच्यामुळे मी इथे 5 सिंगल क्रोशेट घेतलेत. रिंग कंप्लीट करून घ्यायची. रिंग कंप्लीट करून झाल्यानंतर पहिल्या सिंगल क्रोशेटमध्ये आपण स्लिप स्टिच करून हे राऊंड आपण कंप्लीट करून घेणार आहोत. आता एक चैन घ्या, सॉरी 2 चैन घ्या. त्याच्यानंतर सेम सिंगल क्रोशेटमध्ये आपण एक डबल क्रोशेट करा, एक आणि एक डबल क्रोशेट करा. सेम सिंगल क्रोशेटमध्ये 2 चैन, 2 डबल क्रोशेट. आता इथे वरती 2 चैन द्या आणि नेक्स्ट सिंगल क्रोशेटमध्ये स्लिप स्टिच करून घ्या. अशा आपल्या ह्या पाकळ्या तयार होत जातात. पुन्हा 2 चैन घ्या, सेम सिंगल क्रोशेटमध्ये एक डबल क्रोशेट, पुन्हा सेम स्टिचमध्ये आणखी एक डबल क्रोशेट, 2 चैन, नेक्स्टमध्ये स्लिप स्टिच, पुन्हा 2 चैन, सेम स्टिचमध्ये 2 डबल क्रोशेट, 1, 2 2 चैन, नेक्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिच, पुन्हा 2 चैन. अशाच आपल्याला पूर्ण पाचही पाकळ्या करायच्या आहेत. 2 चैन, आता लास्ट स्लिप स्टिच, 2 चैन, सेम स्टिच, 2 डबल क्रोशेट, पुन्हा 2 चैन. आणि आता हे जिथून आपण सुरुवात केलेली तिथे आपण एक स्लिप स्टिच घेऊन एक चैन घेऊन एक चैन घेतली मी. आपण इथे हा धागा कट करून घेणार आहोत. हे पहा, हे आपलं असं छोटंसं फ्लावर रेडी झालेलं आहे. आता हे जे धागे आहेत हे मागे याला 2 गाठी मारून कट करून घ्या किंवा हाईड करून घ्या. हे पहा, आपलं सुंदर असं छोटंसं फ्लावर रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी गमनी इथे असा हा मोती चिकटवून घेणार आहे. हे पहा, असा इथे हा मोती चिकटवून घ्यायचा आणि जो हा आपला हेअर क्लिप आहे, हा जो आपला हेअर क्लिप आहे त्याच्या इथे बरोबर इथे आपण गम लावून इथे हा असा फ्लावर चिकटवून घ्यायचा. हे बघा, हे असे आपले फ्लावर क्लिप रेडी होतील. हा फक्त फ्लावर इथे तुम्ही गम लावा आणि इथे हा फ्लावर असा चिकटवून घ्या. असे हे आपले सुंदर असे छोटेसे फ्लावर हेअर क्लिप रेडी होतात. हे पहा, याच्यामध्ये मी काय काय 6 पाकळ्यांचे केलेले आहेत आणि काय काही छोट्या 5 पाकळ्यांचे देखील केलेले आहेत. पहा, हा माझा 5 पाकळ्यांचा आहे छोटासा आणि हा माझा 6 पाकळ्यांचा आहे. 6 पाकळ्यांसाठी आपण फक्त इथे सिंगल क्रोशेट वाढवायचे, मग ते 6 पाकळ्यांचं होतं आणि सिंगल क्रोशेट 5 घेतल्यात का ते आपले 5 पाकळ्यांचं होतं. तुम्हाला माझी ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.